नमस्कार, IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दिनांक 27 मार्च 2025, वार गुरुवार. MPSC वर्णनात्मकच. यंदापासून UPSCच्या धर्तीवर परीक्षा घेण्याचा निर्णय, वयोमर्यादा वाढविण्याचा निर्णय फेरविचार करणार नसल्याचे मुख्यमंत्र्यांचे स्पष्टीकरण. निर्णयाची अंमलबजावणी 2025 पासून करण्याचे निश्चित झाले आहे. या निर्णयाचा फेरविचार केला जाणार नाही. मुलांच्या भविष्यासाठी हा बदल गरजेचा आहे. वर्णनात्मक पद्धतीमुळे विद्यार्थी केंद्रीय लोकसेवेसाठी अधिक सक्षम होतील. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षासाठी वयोमर्यादा वाढवण्याच्या मागणीचा सकारात्मक विचार केला आहे. संबंधित विभागाच्या मागणीनुसार आणि नियमानुसार पोलीस उपनिरीक्षक परीक्षासाठी एका वर्षाची वयोमर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी सांगितले. आयोग स्वायत्त असला तरी विविध न्यायालयीन निर्णय, विधी न्याय विभागाचे मत आणि सरकारच्या धोरणाच्या आधारे हा निर्णय घेण्यात आल्याचे ते म्हणाले. याबरोबरच उपनिरीक्षक, विक्रीकर निरीक्षक आणि ASO परीक्षासाठी एक वर्ष वयोमर्यादा वाढवण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. लाडकी बहीण असतानाही महिलांसाठी तरतुदीत घट, विधानसभेत जेंडर बजेट सादर. चिंचोक्यांना 5 दशकातील सर्वाधिक भाव. चिंचोक्यांना 4000 रुपये क्विंटल असा भाव मिळत आहे. गेल्या 50 वर्षापासून आमची अडत आहे, मात्र चिंचोक्यांना असा भाव कधीच पाहिला नव्हता, असे लातूरमधील व्यापारी राजगोपाल बियाणी यांनी नमूद केले. मराठा विद्यार्थी SEBC आरक्षणाला मुकणार, MPSCच्या तांत्रिक गोंधळाचा फटका. धोरणाअभावी घनकचरा व्यवस्थापनाचा कचरा. राज्यात 21 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कचऱ्याचे 100% विलगीकरण केले जाते. 12 ठिकाणी कचऱ्याचा हिशेबच नसल्याचा कॅगचा ठपका आहे. आजचे संपादकीय सौगात ए हिंद. बिहार आणि त्यापाठोपाठ उत्तर प्रदेशमध्ये असलेल्या विधानसभा निवडणुकामध्ये विजय मिळवायचा तर भाजपला आता तेथील मुसलमानांची मते हवीत. ईदसाठी हा आनंदाचा शिधा हे त्या दिशेने टाकलेले एक पाऊल असले, त्यामागे भाजपची राजकीय निकड हे कारण असले तरी त्या पावलाचे सामाजिक महत्त्व कमी होत नाही. शेतकरी डिजिटल ओळख क्रमांक कशासाठी? केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र बंधनकारक करण्यात आले आहे. त्यासाठी नोंदणी ॲग्रीस्टॅक प्रकल्पातून केली जात आहे. त्याविषयी लाडक्या बहिणीच्या तरतुदीमुळे मानव विकास मिशनला 672 कोटींची घट.
उन्हाची दाहकता कमी करण्यासाठी पंढरीत प्रयोग, मोटारीला चक्क शेण गोमूत्राचा लेप. देशमुख हत्या प्रकरणाच्या सुनावणीस प्रारंभ, वाल्मिक कराड हाच सूत्रधार. सेन्सेक्सची 728 अंशांनी माघार, नफा वसुलीने सलग 7 सत्रातील तेजी खंडित. दशकभरात जीडीपी दुप्पट वाढीसह 4.2 लाख कोटी डॉलरवर. छत्रपती संभाजीनगरमध्ये 28,898 कोटींच्या गुंतवणुकीची भर. अर्जेंटिनाची ब्राझीलवर मात, विश्वचषक फुटबॉल स्पर्धेसाठी प्रवेश निश्चित. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओला शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.